Audio Jungle.
Wardha एमआयडीसीचे प्रादेशिक कार्यालय नागपुरातच ठेवा, आमदार सुमित वानखडे यांची मुख्यमंत्र्यांकडे मागणी. आर्वी विधानसभा मतदारसंघातील भौगोलिक व प्रशासकीय सोयीच्या दृष्टीने नागपूरच सोयीचे, प्रादेशिक कार्यालय चंद्रपूरला हलवण्याच्या हालचाली सुरू. वर्धा जिल्ह्यातील एमआयडीसीचे प्रादेशिक कार्यालय चंद्रपूर येथे संलग्न करण्याचा निर्णय शासनाच्या विचाराधीन होता. त्यानुसार वर्धा जिल्ह्यातील एमआयडीसीमधील उद्योजकाकरिता नागपूर हे प्रादेशिक कार्यालय अत्यंत सोयीचे आहे. विशेष करून आर्वी विधानसभा मतदारसंघातील भौगोलिक व प्रशासकीय सोयीच्या दृष्टीने चंद्रपूर हे प्रादेशिक कार्यालय कुठल्याही प्रकारचे सोयीचे नाही. त्याकरिता आज माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडे एमआयडीसीचे प्रादेशिक कार्यालय चंद्रपूर येथे स्थलांतरित न करता पूर्वीप्रमाणे नागपूर येथे कायम ठेवावे व या संदर्भात संबंधितांना आदेश देण्याची मागणी आर्वी विधानसभाचे आमदार सुमित वानखडे यांनी केली आहे.
नागपूर इथे एम I D सीचे प्रादेशिक कार्यालय आहे आणि आमचा वर्धा जिल्हा आतापर्यंत या प्रादेशिक कार्यालयाशी संलग्न होता, परंतु अचानक शासनाने निर्णय घेतला की चंद्रपूर येथील प्रादेशिक कार्यालयाला वर्धा जिल्हा संलग्न करण्यात यावा. परंतु हा जो निर्णय आहे हा एकंदरीतच जे उद्योजक वर्धा जिल्ह्यातील आहे त्यांच्यासाठी भौगोलिकदृष्ट्या आणि प्रशासकीयदृष्ट्या अत्यंत गैरसोयीचा आहे आणि त्याबाबत पूर्वीप्रमाणेच प्रादेशिक कार्यालय वर्धा जिल्हा हा नागपूर प्रादेशिक कार्यालयाशी संलग्न करण्यात यावा याबाबत सर्व संघटना, औद्योगिक संघटनांची, लघु उद्योग भारतींची आणि सर्वांची मागणी आहे आणि ही मागणी मी शासनापर्यंत आपल्या माध्यमात पोहोचवू इच्छितो. धन्यवाद.